नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या UttamSahitya या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, धरणात बुडालेल्या माझ्या मडगावच्या शिल्लक आठवणी दाखवण्याचा आजचा हा तिसरा व्हिडिओ. जुने संपन्न मढ कसे होते, त्याची रचना कशी होती, हे मी या व्हिडिओच्या सिरीजमधून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग सुरू करूया आजची सफर आणि जुन्या गावच्या काही आठवणी आपण जाग्या करूया. हा रस्ता जातोय न्हावीवाड्याकडे. या रस्त्याच्या पूर्वेला मशीद तर पश्चिमेला बबू पोटे, देवराम सोनवणे यांची घरे होती. हा रस्ता पुढे थेट राजवाड्याकडे जायचा. मशिदीच्या शेजारीच इनामदार बंधूंची घरे होती. त्यांच्या घराशेजारी बबन सोनवणे आणि शंकर भालेकर, सुभाष भालेकर यांचीही घरे होती. तर पश्चिमेला दशरथ भालेकर यांचे घर होते. आता आता इथे उरल्यात फक्त आठवणी.
ही जी चिंच आहे, मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलेलो होतो की या चिंचेमागे खूप सारा इतिहास आहे. या चिंचेला आम्ही सगळे त्या काळात खूप घाबरायचो. त्याचं कारण होतं, असं सांगितलं जायचं की या चिंचेच्या झाडावर भूत राहतं. अर्थात मुलांनी त्या चिंचेकडे जाऊ नये म्हणून ती घातलेली भीती होती. तर ही जी चिंच दिसते, या चिंचेच्या जवळ आम्ही कधी जायचो नाही, या चिंचेच्या चिंचा आम्ही कधी खायचो नाही, मी तरी कधी खाल्ली नाही. मुलं घाबरायची कारण घरच्यांनी भीती घातलेली होती. आणि या चिंचेच्या झाडाच्या शेजारूनच असा इकडं मामांच्या वाड्याकडे जाण्यासाठी रस्ता होता आणि पलीकडे जे दिसतोय त्या ठिकाणी राजवाडा होता. ह्या राजवाड्यामध्ये सुद्धा माझे काही मित्र होते, आम्ही तिकडेही जायचो. आणि दुपारच्या सुट्टीमध्ये मी आणि माझे काही मित्र जेवायला घरी निघालो होतो. म्हणजे पूर्वीच्या काळी शाळेमध्ये जेवण नसायचं आणि घराजवळ असल्यामुळं घरी जाऊन जेवायचो. तर या ठिकाणावरून निघालो होतो आणि ह्या ठिकाणी दिसत आहेत हे जे खड्डे दिसत आहेत, इथं पूर्वी कचरा टाकण्याचं ठिकाण होतं, शेण टाकण्याचं ठिकाण होतं, त्याला शेणकाई म्हणायचे. तर त्या शेणकाईच्या जवळून जात असताना पलीकडच्या बाजूला एक खड्डा होता, अलीकडच्या बाजूला एक खड्डा होता आणि मध्ये छोटीशी वाट होती, त्या वाटेने मी चाललो होतो आणि अचानक वावटळ आली. या ठिकाणी वावटळ आली आणि कचरा असल्यामुळं खूप तो कचरा गोळा झाला आणि ती गोल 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 फिरत होती. आता वावटळीचंही आम्हाला एक भय घातलेलं असायचं की वावटळीमध्ये सुद्धा भूत असतं. आता करायचं काय, खाली पलीकडे या चिंचेकडे जाता येईना, तिची भीती, आणि पलीकडून आलेली वावटळ गोल गोल फिरत होती, तिची भीती. वावटळीत तर थांबायचं नाही. मग मी काय केलं, या रस्त्यावरनं जाता जाता ती वावटळ नेमकी त्या रस्त्यानंच माझ्या दिशेने यायला लागली, म्हणून मी खालच्या खड्ड्यामध्ये उडी मारली आणि खड्ड्यामध्ये उडी मारल्यानंतर ती वावटळ सुद्धा नेमकी त्या खड्ड्यातच आली आणि बराच वेळ माझ्या भोवती फिरत राहिली. त्या घटनेने मी इतका घाबरलो की जवळजवळ एक महिनाभर आजारी पडलो होतो. परंतु नंतर मी त्यातनं सावरलो. तर असं काहीसं या चिंचेच्या बाबतीतची एक घटना माझ्या आजही आठवणीत आहे. परंतु आता जग पुढे गेले, श्रद्धा अंधश्रद्धा या बाबतला या बाबतीमधला फरक लोकांच्या लक्षात येतोय. त्यामुळं लोक आता साक्षर झालीत, हुशार झालीत आणि अशा काही गोष्टींवर लोकांचा आता विश्वास नाही. आणि ते खरं आहे की आपल्या या मनाच्या कल्पना असतात. तर आता हा घाट दिसतोय, हा आता नव्यानं बांधलेला आहे.
आणि हा समोर दिसतोय तो राजवाड्याचा भाग आहे. तेथे माझा वर्गमित्र गौतम घायवट म्हणजेच मुका राहत होता. राजवाड्यातील चिमादादाचे घर आमच्यासाठी मायेचे घर होते. राजवाड्यामधील अशोक, सुरेश, बाळू, संतोष हे माझे राजवाड्यातील सवंगडी होते. राजवाड्याच्या शेजारील रस्त्याच्या पश्चिमेला मस्करे मंडळींची घरे होती. बाबू मलईवाले, माळू मस्करे यांच्या घरानंतर पानसरेवाडा सुरू व्हायचा. इथे बुट्टेवाड्यातील काही दगडी घरांचे अवशेष आपल्याला आजही ठळकपणे पाहता येतात.
या शिंदीच्या झाडाच्या अगदी इकडच्या बाजूला माझ्या मावशीचं घर होतं, बुट्ट्यांचा वाडा होता. त्या बुट्ट्यांच्या वाड्याच्याही खूप साऱ्या आठवणी आहेत. माझं बरंचसं बालपण, अभ्यासाचं ठिकाण हे बुट्ट्यांच्या वाड्यामध्येच मी जायचो. मावशीचं खूप मोठं घर होतं, माडीचं घर होतं आणि त्या माडीच्या घरामध्ये एक घटना घडली होती की ज्यामध्ये मी एका बळदामध्ये पडलो होतो. तर लपाछुपी नावाचं एक प्रकरण मी लिहिलं होतं. ते ही जी शिंद दिसते, हा जो भाग दिसतो, इथं बुट्टीवाडा होता, त्याच ठिकाणी घडलं होतं. इकडं ब्राह्मणांचे खूप मोठे वाडे होते. हे जे दिसत आहेत आपल्याला अवशेष, हे त्याच वाड्यांचे अवशेष आहेत.
या चाफ्या शेजारी आणि पुढच्या बाजूलाही ब्राह्मणांचे मोठे वाडे होते. त्या ठिकाणी रामाचे सुंदर मंदिर होते. त्याही पलीकडे पानसरेवाडा होता. राम मंदिराच्या पश्चिमेला लोखंडे आळी आणि इंदिरानगरचा भाग सुरू व्हायचा. माझ्या मनात जरी गावच्या रचनेचे चित्र अगदी स्पष्ट दिसत असले तरी आज इथे मात्र फक्त मातीचे ढिगारे आणि उगवलेली झुडपेच तेवढी दिसत आहेत.
या चाफ्यापासूनच एक रस्ता जायचा आणि तो थेट बाजारपेठेला जाऊन मिळायचा. आजही थोडासा भाग दिसतोय त्याचा, आपण तिथनं जाऊया. आणि हा माझ्या मामाच्या वाड्याच्या शेजारून जायचा. तर माझं जे बालपण, पूर्ण बालपण ज्या ठिकाणी गेलं तो मामाचा वाडा मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे त्याचं ठिकाण फक्त दाखवतो. आणि त्या मामाच्या वाड्याचाही एक मी फोटो काढला होता, त्याची आपण तुलना आणि सध्याची परिस्थिती करून बघूया. हा तो माझ्या मामाचा वाडा.
हा जो भाग दिसतोय हा मामाच्या वाड्याचा भाग आहे. या ठिकाणी हे जे झाड दिसतंय हे झाड त्यावेळेलाही होतं. एका भिंतीच्या शेजारी भिंतीचे अवशेष दिसत आहेत. या ठिकाणी चित्राबाईचं घर होतं, महादू बुट्टे यांचं घर. आणि इथून पुढं मग मामाचा वाडा सुरू व्हायचा. ही जी शिंद उगवलेली दिसते तर हा जो भाग आहे हा सगळा मामाच्या वाड्याचा भाग आहे. आता मी खाली उतरतोय. हा जो खोलगट भाग मधनं गेलेला आहे हा खोलगट भाग मधनं गेलेला हा सगळा अंगणांचा भाग होता. हा जो भाग दिसतोय या ठिकाणी गुरांचे गोठे होते आणि माणसांचे ओटे होते. म्हणजे या ठिकाणी या ओट्यावर माणसं थांबायची, झोपायची, जी काही वाळवण्याची कामं असायची ती सगळी या ओट्यावर केली जायची. इथं मांडव वगैरे घातलेले असायचे या ओट्यांवर, मामाचे असायचे, मामाचे मांडव असायचे हे सगळे. इथं माझ्या म्हणजे धोंडू सखाराम मोडवे, माझे आजोबा सयाजी धोंडू मोडवे, बबन धोंडू मोडवे, धनाजी धोंडू मोडवे यांचा हा भाग होता. त्याच्या पलीकडच्या बाजूला भिकाजी सखाराम मोडवे त्यांचा भाग होता. आणि इकडच्या बाजूला पाहता इकडं सगळी जनावरांची जी ज्याला आपण गोठे म्हणतो ते गोठे होते. आणि हे जे झाड दिसतंय हे चित्राबाईच्या भिंतीच्या शेजारी असणारं हे झाड आजही आहे, तोडले कोणीतरी परंतु ते आजही तग धरून आहे. आता इकडच्या बाजूला पाहूया आपण, ही जी अवशेषाची रांग दिसते ही मामाच्या वाड्याची रांग आहे. म्हणजे या ठिकाणी ओळीने एक सात ते आठ घरं होती आणि त्यामध्ये सगळे माझे मामा राहायचे. त्याचा एक फोटो मी पुढच्या बाजूने काढलाय, तोही तुम्हाला दाखवतो. आणि या कोपऱ्यावर एक असा उभा दोन सापरांचा भाग होता, त्याच्यावरही मी एक कथा लिहिलेली आहे की जो चुकून माझ्या हातून पेटला होता आणि ह्या पूर्ण वाड्याला आगीच्या भक्ष्यस्थानी पडण्याचा धोका झाला होता. तर ती घटना मी मनातले गाव या पुस्तकामध्ये मांडलेली आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाच्या किशोर मासिकामध्ये सुद्धा ती घटना मी लिहिली होती आणि ती प्रकाशित झाली होती. दिवाळीच्या वेळेला माझ्याकडनं तो मामाच्या वाड्यातली जी गायगुरांचा जो गोठा होता तो पेटला गेला होता, चुकून पेटला होता, तो विझवला नंतर, पण त्यावेळेला काय काय घडलं ते सगळं मी त्यामध्ये लिहिलेलं आहे. समोरचा हा मामाचा वाडा आणि आता इकडं पुढं आल्यानंतर हा जो मोकळा भाग दिसतो या ठिकाणी, इथं मोकळं मैदान होतं आणि या ठिकाणी त्याच्या पुढच्या बाजूला केरू मोडवे, आमचा केरू मामा यांचं घर होतं आणि हा मधला भाग मोकळा होता. या ठिकाणीच वाड्यातील सगळ्या जे काही लग्न समारंभ वगैरे महत्त्वाचे कार्यक्रम असायचे ते या मधल्या भागामध्ये व्हायचे. आणि हा जो मधला खोलगट भाग आहे या ठिकाणी सुद्धा मांडव घातला जायचा, या ठिकाणी मांडव घातला जायचा आणि मग घरातले सगळे कार्यक्रम या ठिकाणी व्हायचे. या शिंदीच्या झाडाच्या इथं एक मोठा ओटा होता, त्यावर आम्ही क्रिकेट खेळायचो. आता ही जी समोरची लाईन दिसते ही पडीक घरांची लाईन होती. त्या काळात इथं घरं होती, परंतु या घरांची आमच्या मनामध्ये खूप भीती असायची. या ठिकाणी जे दिसतंय ते एक घर, त्याच्या शेजारी असणारं एक घर, ही दोन घरं त्यावेळेला खूप भीती वाटायची. आणि त्याच्याही पलीकडे गेलं की खंडोबाचं मंदिर होतं. खंडोबाच्या मंदिरा शेजारी जी दोन तीन घरं होती यांची आमच्या मनामध्ये खूप भीती असायची की या घरांमध्ये काहीतरी आहे असं सांगितलं जायचं, मुलं सांगायची आणि त्यामुळं मग आम्ही घाबरायचो. तर आमच्या मामाच्या वाड्यामध्ये येण्यासाठी आता मी दाखवतोय तो हा बोळ होता, ज्याला बोळ म्हणतात. हा जो दिसतोय हा बोळ होता. या बोळातनं आम्ही यायचो, या बोळामधनं आम्ही यायचो आणि या बाजूला हा आमचा मामाचा वाडा असायचा. म्हणजे ही खोलगट भाग म्हणजे ही अंगणाचा भाग आहे आणि इथनं हा बोळाचा भाग आहे. म्हणजे पलीकडच्या त्या बाजारपेठेतनं आम्ही असं आलो की या बोळातनं यायचो आणि बोळातनं ये येण्यासाठी ही दोन तीन घरं या ठिकाणी असायची. इकडच्या बाजूला एक घर होतं, दगडी घर, ह्या बाजूला असं उभं, आणि इकडच्या बाजूची ही पडीक दोन तीन घरं आणि यांच्यामधून हा छोटासा बोळ होता वाड्यात येण्याचा. तर याला आम्ही सगळेजण बोळ म्हणायचो. या बोळातून येताना सगळेजण घाबरायचे. आणि या बोळातलीच एक घटना आहे, त्याच्यावर मी कथा लिहिलेली आहे बोळातले भूत म्हणून, ती याच बोळामध्ये घडलेली होती. तर अशा पद्धतीनं हा मामाचा वाडा आपण सगळ्यांनी पाहिला. परत एकदा पाहिजे शिंदीचं झाड आणि त्याच्या आसपास असणारा मामाचा वाडा.
या समोरच्या बाजूला भाऊ डॉक्टरांचा दवाखाना होता. शेजारील फोटोत तो दवाखाना दिसतोय. त्या दवाखान्याच्या पायरीवर बसून आम्ही हा फोटो काढला होता. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच थांबूया आणि भेटूया पुढील भागामध्ये.